व्यवसाय करायचा आहे, प्रॉडक्ट कुठून घ्यायचं, नेमकं स्वस्त कोण देईल? अहो आहे ना, हेच प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी तुम्हाला टोटल साड्यांचे कलेक्शन फक्त स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळत असतात. या ठिकाणी असे सुंदर कलेक्शन असतात की प्रत्येक स्टेट, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक सिटी मधून कस्टमर येत असतात. मग तुम्ही का थांबले आहात? तुम्ही पण या या ठिकाणी. इतके स्वस्त कलेक्शन असतात, साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार तुम्हाला मिळतात एका छताखाली. मग आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. कसं आहे ना मंडळी, खूप मोठा प्रश्न आहे काय की व्यवसाय करायचा आहे, कलेक्शन कुठून घ्यायचे आणि मेन तर म्हणजे स्वस्तात कोण देईल. अहो या Ajmera Fashion मध्ये तुम्हाला असे सुंदर आणि छान कलेक्शन कॉटन मध्ये मिळून जाणार आहे. मी तुम्हाला रॅन्डमली एक एक कलेक्शन दाखवते, तुम्हाला जे पण कलेक्शन आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. पहिलं कलेक्शन बघा, खूप सुंदर डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, कॉटन मटेरियल आहे, एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल तुम्हाला मिळणार आहे आणि त्यातले त्यात रेंज पण स्वस्त मिळते मंडळी. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला सर्व कलेक्शन साड्यांमध्ये बघायला मिळतात. आजचा व्हिडिओ खरंच कॉटन साड्यांचा आहे, पण या ठिकाणी साड्यांचे वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला एका छताखाली बघायला मिळतात आणि त्यातले त्यात जर तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये जर मिळत असेल तर मग किती मजेदार तुमच्यासाठी गोष्ट आहे. चला अजून एक कलेक्शन बघूया. हे बघू शकता, ब्ल्यू आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये फ्लावर प्रिंट आहे, खूप सुंदर आहे. बघा, व्यवसाय म्हटला की व्यवसायामध्ये काय गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक तर स्टार्टिंगला आपल्याला कपडा बघायचा आहे, त्यानंतर रेंज बघायची आणि त्याच्यानंतर तुम्ही कस्टमरसोबत जेव्हा ते प्रॉडक्ट देता तुम्ही त्याच्यासोबत डील कसं करता हे सुद्धा लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. इथे भरपूर कस्टमर येतात आणि प्रत्येक स्टेट आणि प्रत्येक गावातून आणि प्रत्येक सिटी मधून कस्टमर येत असतात आणि त्यांच्या डोक्यात सुद्धा खूप जास्त प्रश्न असतात की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, नेमकं व्यवसाय हा शब्द एवढा मोठा आहे तर नक्की व्यवसाय खरंच मोठा असतो का? नक्कीच जर तुम्हाला स्वतःचा एक मालक बनायचं असेल तर तुम्हाला कपड्याचा व्यवसाय करणं खूप गरजेचं असणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर म्हणजे की कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याच्यात ब्लाऊज पीस मिळणार आहे. कॉटन मटेरियल असं असतं ना, बऱ्याच महिलांना शंका वाटते की हे वेअर केल्यानंतर फुगून जाईल का? बिलकुल नाही फुगणार. अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल तुम्हाला कॉटन साडीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची राहिली, या ठिकाणी टोटल कलेक्शन मिळतात, कपड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार मिळतात, पण आपल्याला सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे ना, हो बिझनेस करायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे, म्हणजे की बंच वाईज या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यायचे. याच्यामध्ये काय इंटरेस्टिंग गोष्ट माहिती का, यामध्ये तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये असं कॅटलॉग मिळणार आहे. कस्टमर आला की कस्टमरला दाखवा की याच पद्धतीने तुमचा लुक दिसणार आहे साडी वेअर केल्यानंतर. चला आपण याची पीसेस मोजूया. 1 2 3 4 आणि 5 पीसेसचा सेट आहे.
तर तुम्हाला हे पूर्ण 5 पीस घेणं कंपल्सरी आहे. बरेच लोक काय करतात, मॅडम अहो तुम्ही व्हिडिओमध्ये एक एक पीस दाखवते. अहो मंडळी, एक एक पीस न दाखवता तुमच्या लक्षात आलं पाहिजे ना, याच्यामध्ये कलर्स मिळतील, डिझाईन्स पॅटर्न खूप सारे आहेत. तुम्ही बघू शकता किती मोठं समुद्र आहे या ठिकाणी साड्यांचं. या ठिकाणी तुम्हाला लो पासून हाय रेंज पर्यंत कॉटन साड्या मिळत असतात. आणि याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती का, याच्यात वेगवेगळे फॅब्रिक सुद्धा येत असतात. तुम्ही वेगवेगळ्या रेंज मध्ये सेल करण्यासाठी एकदम इझी तुम्हाला जाणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आणि छान आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ब्लाउज पीस प्रिंटेड मिळणार आहे, म्हणजे प्रिंटेड साडी त्याच्यासोबत तुम्हाला प्रिंटेड ब्लाउज पीस या ठिकाणी मिळून जाणार आहे. फक्त तुम्ही इथे आल्यानंतर डिमांड करा की आम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे आणि तो व्यवसाय आमचा लगेच स्टार्ट झाल्या झाला लगेच मोठा झाला पाहिजे. तर तुम्हाला छोटा व्यवसाय मोठा करायचा असेल तर एका ब्रँड सोबत जुडावं लागणार आहे ना, ते म्हणजे की अजमेरा फॅशन. जर तुम्हाला यायचं असेल स्टेशन पासून 1च किलोमीटर आहे, सरळ तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, जर तुम्ही सुरत स्टेशनला जर आले ना तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा सुद्धा मिळत असते. मग येत आहे ना अजमेरा फॅशनला. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.